लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आता चालू आहे सर. हा, चा चालू आहे.
Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday to you. Doctor Babasaheb आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, कांशीराम साहेबांचा, कांशीराम साहेबांचा. बहन मायावती जी संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
बहन मायावती जी संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा.
बस, चालू झालं.
करू स्टार्ट?
हो.
जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, स्त्री शिक्षणाचे जनक क्रांतिबा महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहूजी महाराज आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बहुजन नायक मान्यवर श्री कांशीराम साहेब आणि तमाम बहुजन महापुरुषांना त्रिवार वंदन करून आज बहुजन समाज पार्टीच्या वतीने किनवट माहूर विधानसभेमध्ये बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा आयरन लेडी बहन कुमारी मायावतीजी यांच्या एकोणसत्तरव्या जन्मदिवसानिमित्त आपण किनवट माहूर विधानसभेतर्फे बहनजीचा वाढदिवस या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. बहुजन समाज पार्टी ही देशातली राष्ट्रीय पार्टी आहे.
जे की दलित, शोषित, वंचित समाजाचं नेतृत्व या भारत देशामध्ये करत आहे आणि या बहुजन समाजाला आजच्या घडीला बहन मायावतीजीवर भरोसा आहे, म्हणून आज भारत देशाच्या कोण्या कोण्यामध्ये बहनजीचा वाढदिवस मोठ्या हर्षोल्लासामध्ये साजरा करण्यात येत आहे. त्याच धर्तीवर किनवट माहूर विधानसभेमध्ये आम्ही देखील बहुजन समाज पार्टीतर्फे या ठिकाणी बहनजीचा वाढदिवस साजरा केलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये बहनजीचा वाढदिवसानिमित्त आपल्याला जनकल्याणकारी दिवस म्हणून साजरा करण्यात येत आहे. तर बहनजीला आपल्याला बहुजन समाज पार्टी ही चालवण्यासाठी आर्थिक सहयोग देऊन सगळ्याला सहकार्य करायचं आहे. त्या निमित्तानं आज बहन मायावतीजींचा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा केलेला आहे. बस एवढंच बोलून माझे शब्द, दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत. बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा. बहन जी तुम संघर्ष करो, बहन जी तुम संघर्ष करो, जय भीम, जय भारत.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
ज्येष्ठ समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले, क्रांती ज्योतिबाई फुले, राजर्षी शाहू महाराज, संविधानाचे जनक बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून आजच्या बहुजन समाज पार्टी किनवट माहूर तालुका विधानसभा क्षेत्रांतर्गत जन कल्याणकारी योजने ज्यांनी राबवली देशामध्ये आणि तिथं देशामध्ये सर्व राज्य राज्यांनी अनुकरण केलं, देशातील सर्व राज्य राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अनुकरण केलं. बहन कुमारी मायावती यांचा वाढदिवस जन कल्याणकारी दिवस म्हणून आज साजरा किनवट विधानसभा, किनवट माहूर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं आणि कार्य मतदारसंघातील कार्यकर्त्याच्या वतीनं साजरा कर आज करत आहोत. या निमित्तानं एकच मला सांगायचं आहे, शालेय विद्यार्थ्यांना, मुलींना, जे गरीब आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहेत अशा मुलींना शाळेत पाठवण्यासाठी सायकलीची योजना, देशामध्ये सर्वात जास्त विद्यापीठे, मेडिकल कॉलेज असेल, विश्वविद्यालय असतील, कॉलेज असतील, सगळ्यात मोठं शैक्षणिक क्षेत्रामध्ये सामाजिक सुधारणेचं जे प्रतिबिंब बहन मायावती यांनी राबविलं ते अनन्य कुणीही देशात राबविलं नाही. आणि म्हणून मग लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये असताना रिझर्वेशन इन प्रमोशनमध्ये बोलताना प्रस्थापित राजकारण्यांनी सभागृहात विरोध केला तर मायावती कधी हरल्या नाहीत. त्यांनी त्यांना बोलण्याचा अधिकार बोलण्यापासून रोखण्याचं सभागृहाने डा कट षडयंत्र रचण्यात आलं, पण त्यांनी कधी थांबल्या नाहीत आणि मग लगेच त्यांनी आपल्या पदाचा स्वाभिमानपणे राजीनामा दिला. अशा आयर्न लेडी मायावतीचा आज वाढदिवस आहे आणि सर्वांनी या वाढदिवसानिमित्त सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आज कार्यक्रमाला उपस्थित झाले, त्याबद्दल त्यांचं सर्व सर्वांचं अभिनंदन करतो आणि माझं भाषण दोन संपले. जय हिंद.
बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा परमादरणीय बहन कुमारी मायावतीजी यांच्या वाढदिवसानिमित्त किनवटमध्ये हा कार्यक्रम घेण्यात आला. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.